तर हा जो उत्तानपाद नावाचा पुत्र आहे, तर या उत्तानपादाला दोन पत्न्या आहेत, एक सुरुची आणि एक सुनीती. आता उत्तानपाद म्हणजे दुसरं तिसरं कोणी नाही बरं, उत्तानपाद म्हणजे जीव. उत्तानपाद अवस्था, उत्तानपाद म्हणजे काय, ज्याची अवस्थाच उलटी झालेली आहे, डोकं खाली आणि पायवर. उत्तानपाद आसन पण आहे ना, त्या उत्तानपाद आसनामध्ये काय, डोकं कुठं असतं? खाली, आणि पाय वर असते. तसं महाराज हा जीव जो आहे, हा जीवच काय आहे? उत्तानपाद आहे. आणि या जीवाला दोन पत्न्या, सुरुची आणि सुनीती, म्हणजे दोन बुद्ध्या, एक सुबुद्धी आणि एक सुरुचीची बुद्धी, म्हणजे एक विषयाची बुद्धी. आता महाराज हा जो उत्तानपाद आहे, तर जी सुनीती नावाची जी पत्नी आहे, तर तिच्यावर थोडं कमी प्रेम करायचं. आणि या सुनीतीला एक पुत्र आहे, त्या पुत्राचं नाव आहे ध्रुव. त्या पुत्राचं नाव काय? ध्रुव. महाराज ध्रुव महान भगवत भक्त आहे. आणि जी सुरुची नावाची पत्नी आहे, तर या सुरुचीला तो उत्तानपाद जास्त प्रेम करायचा, ती त्याची आवडती जास्त. आणि त्या सुरुचीच्या पुत्राचं नाव आहे उत्तम. आता जीवाचं तसंच आहे महाराज. सुरुची म्हणजे काय? स्वतःची रुची, म्हणजे माझ्या मनाला जसं वाटेल मी तेच करीन. मग साधू संतांनी सांगितलं तर, साधू संतांना जर सांगितलं ते जर आपलं ऐकलं तर ती सुनीती झाली ना. मग आपली बुद्धी काय झाली? सुबुद्धी झाली. आणि ज्या ठिकाणी सुबुद्धी आहे त्याच ठिकाणी भगवत भक्त असणारे ध्रुव प्रगट होतात. सुनीतीच्या पोटीच कोणाचा जन्म झालेला आहे? ध्रुव महाराजाचा. तसं प्रत्येक जीवाच्या ठिकाणी सुबुद्धी जर असेल तर त्या ठिकाणीच फक्त भक्ती काय होऊ शकते, जन्म घेऊ शकते. सुरुची म्हणजे काय? वेद विहित कर्म. सगळे वेद विहित कर्म, वेदानं जे सांगितलं ते आपल्याला करावंच वाटत नाही. मग वेदानं ज्या गोष्टीचा निषेध केला हे करायचं नाही, पण तरी जीव तो करतो, त्याला म्हणायचं सुरुची. ते म्हणता, आता मला सांगा, वेद सांगतं का दारू प्या म्हणून? वेदानं काय केला? त्याचा निषेध केला. दारू पिऊ नये, मांस खाऊ नये, खोटं बोलू नये, व्यभिचार करू नये. पण तरी देखील माणूस करतो की करत नाही?
वेदांनी काय केला, काही वेद निषिद्ध कर्म सांगितले आणि काही वेद विहित कर्म सांगितले. वेद विहित कर्म म्हणजे काय, वेद सांगतं ते कर्म करण्याकरता वेद परवानगी देतं, त्याला म्हणायचं वेद विहित कर्म. आणि वेद निषिद्ध कर्म म्हणजे वेदानं काही याच्यावर फुल स्टॉप लागलाय, हे जीवानी करू नये, ज्या जीवाला अधोगतीला जायचं असेल त्या जीवानी हे करू नये. शुद्ध विचार, कोणाही बद्दल अशुद्ध विचार डोक्यामध्ये येऊ नये. अशुद्ध विचार जर डोक्यामध्ये येत असतील तर समजायचं आपण सुरुची नामक पत्नीच्या सहवासात आहोत, म्हणजे आपली बुद्धी ही कुबुद्धी आहे. आणि ती कुबुद्धी म्हणजे महाराज स्वतःचाच विचार करणार, ती स्वार्थी बुद्धी असते. तशी ही सुरुची जी नावाची पत्नी आहे ना त्या उत्तानपादाची, तिनं फक्त आपला आणि आपल्या पोराचा विचार करायचा. एक दिवशीचा प्रसंग आहे, सुरुची, उत्तानपाद आणि तो उत्तम हा त्या उत्तानपादाच्या मांडीवर बसलेला आणि हे पाहिलं ध्रुव महाराजांनी. आणि ध्रुव महाराजांनी पाहिल्याच्या नंतर आता ध्रुव महाराजाचे पिता आहेत ना ते उत्तानपाद, त्यांचाही बाप आहे. मग त्यांच्याही मनामध्ये अशी इच्छा झाली की जसा उत्तम माझ्या पित्याच्या मांडीवर बसला तसं मी बी जाऊन बसेल, माझाही ते लाड करतील. कारण आता बापा करता पोरं हे कसे पाहिजे, सारखेच पाहिजे ना, का त्याच्यात कमी जास्त भेदभाव करायचा प्रेमामध्ये? सगळ्या आता आई करता जसं किती मुलं असू द्या, त्या मुलांना आईचं प्रेम कसं असतं, सारखं असतं. तसं मग फक्त एवढंच होतं की सुनीतीपासून ध्रुव महाराजाचा जन्म झालेला आणि सुरुचीपासून उत्तमाचा जन्म झालेला. पण त्या उत्तानपादाकरता तरी दोन्हीही मुलं कसे पाहिजे, समान, कारण तो बाप आहे ना दोघांचाही. महाराज ध्रुव महाराज 5 वर्षाचे आहेत आणि 5 वर्षाचे ध्रुव महाराज पळत पळत आले आणि आपल्या बापाच्या मांडीवर जाऊन बसले. बापाच्या मांडीवर जाऊन बसलेलं पाहिलं कोणी, त्या सुरुचीनं. तिला राग आला ना महाराज, तिनं ध्रुव महाराजाला मांडीवून असं खाली ओढलं आणि असं ढकलून दिलं खाली. अरे म्हणे तू अभागी आहेस, तू या मांडीवर बसू शकत नाहीस. ते म्हणला का आता ते माझेही वडील आहेत. ते म्हणे तुझे वडील जरी असले तरी तू त्या सुनीतीच्या पोटातून जन्म घेतलाय आणि तुला जर या मांडीवर बसायचं असेल तर तू माझ्या पोटाला जन्माला यायला पाहिजे होतं. म्हणजे आता तिच्यावर ते जास्त प्रेम करायचा म्हणजे तिचाच जास्त पगडा चालायचा. कोणाचा? त्या सुरुचीचा.
तसं बघा आपल्या जीवनामध्ये पण नीतिमत्ता कमी आहे, पण सुरुची जी आहे तर या सुरुचीचा पगडा जास्त आहे. म्हणजे मला जसं वाटेल तसं मी करेन. आणि सुनीती ज्या ठिकाणी आता काही काहीच असे आहेत की जे नीतिमत्तेनं वागतात, काही आहेत असे लोक. आणि सगळे लोक कसे आहेत, माझ्या मनाला जसं वाटेल तसं मी करेन, मला जे आवडलं मी ते करीन, म्हणजे सुरुचीनं जगणारे. मग आता तिनं तसं बोलल्याच्या नंतर महाराज आता 5 वर्षाच्या ध्रुव महाराजाला काय कळायले, कोणाच्या पोटी जन्माला यायचे कोणाच्या नाही यायचे. कटू शब्दामध्ये कटू वचनामध्ये बोलली आणि महाराज ध्रुव महाराज रडत रडत आपल्या आईकडे गेले, सुनीतीकडे. आईकडे गेल्याच्या नंतर आईला म्हणले की आई, रडू लागले महाराज. आईनं सांगितलं बाळा काय झालं रडायला? काही नाही म्हणे, ती छोटी आई आहे ना, तर त्या छोट्या आईनं काय केलं, मला मी वडिला पप्पाच्या म्हणजे पिताश्रीच्या मांडीवर बसलेलो होतो त्यावेळेला तिनं मला काय केलं, त्यांच्या मांडीहून ढकलून दिलं आणि मला म्हणे की तू अभागी आहेस, तुला जर या मांडीवर बसायचा जर अधिकार प्राप्त करायचा असेल तर तुला माझ्या पोटी जन्माला यायला पाहिजे होतं. आता असं म्हणल्याच्या नंतर महाराज सुनीती जी आहे, आता ती नावच सुनीती आहे. आता त्या सुनीतीच्या जागेवर जर तुमच्या आमच्यासारखी जर एखादी माय असली असती, त्या माईनं काय केलं असतं? ती म्हणली असती तिनं तुला ढकलून दिलं, तिचा मुर्दा बशीला, चल बरं तिकडं, कोणाकडं बघू तिच्याकडं जरा, तिनं तुला ढकलून दिलं तर तू बी ढकलून यायचं असतं. जर तुला ढकलता नाही आलं तर ती झोपल्यावर तिच्या मस्तकात धोंडा घालायचा असतं. म्हणजे ही आपली नीतिमत्ता आहे लेकरायला शिकवायची. आपण असंच म्हणलो असतो. कस काय तिची हिंमत झाली? पण सुनीतीनं तसं नाही म्हणली महाराज. सुनीती म्हणली अरे म्हणली असेल जाऊ दे काय होते, नाही म्हणे, पण मला माझ्या वडिलाच्या मांडीवर बसायचं होतं. आता ते किती जरी झालं ध्रुव महाराज लहान आहेत ना महाराज, 5 वर्षात, त्याला काय कळायले जगाची नीती. अरे बाळा काय त्या वडिलाच्या मांडीमध्ये पडले म्हणे, अरे काहीतरी इच्छा करावं तर चांगली इच्छा करावं. त्या वडिलाची मांडी काय म्हणे आज हे उद्या नाही, ती काय कायमस्वरूपी तुला राहणार आहे काय? कारण का प्रत्येकाचं शरीर नाशिवंत आहे, प्रत्येकाचं शरीर सुटणार आहे, मग ती मांडी राहणार आहे का? आई उपदेश करायली पोराला.
काय पडले त्या मांडीमध्ये? आणि मागावंही कोणाला माहितीये का म्हणे बाळा, जे मरके लोक आहेत ना त्याला तर कधीच मागू नये म्हणे. कारण का, ते काय देऊ शकतात आपल्याला देऊन देऊन? आता प्रत्येक जन जे आहे ते हे जन मरणारच आहे ना, आज नाही तर उद्या कधीतरी काय होणार आहे, त्याचा अंत होणार आहे. आणि जनाकडं काय मागायचं असते? मागायचंच असेल तर जो अमर आहे, जो सतस्वरूप आहे, जो चैतन्य स्वरूप आहे, असा असणारा जो परमात्मा, त्या परमात्म्याकडं मागावं तो. आणि मागून मागून तू मागायला काय, विनाशी म्हणजे ज्याचा विनाश होणार आहे ते मागायला. मग असं काहीतरी मागावं अविनाशी. आणि अविनाशी वस्तू मागण्याकरता ती वस्तू देणाराही अविनाशी पाहिजे. वस्तू देणारा कसा पाहिजे? अविनाशी. अविनाश म्हणजे काय? ज्या वस्तूचा कधीही नाश होणार नाही अशी वस्तू काय आहे आपल्याकडं सांगा बरं, की ज्या वस्तूचा कधीच नाश होणार नाही. बंगला मागितला, त्या बंगल्याचा नाश होणार नाही, देवाची द्वारका राहिली नाही. तर आपलं 1 BHK 2 BHK कुठे घेऊन बसलात, त्याचा नाश होणार नाही का? होणार आहे. मग देवाला मागत असताना काय शेतीन बाडीन बंगलान गाडीन घोडीन हे मागायचं असतं काय? आपल्याला तेच कळत नाही की मागाव कोणाला आणि काय मागाव. देव हा अविनाशी आहे, ज्याचा कधीही नाश होत नाही. मग अशा देवाला मागत असताना आपणही अविनाशी पद मागावं की देवा तू जसा आहे तसाच मला कर, तू कसा आहे अविनाशी आहे ना, मग मलाही काय कर, अविनाशी कर. आईचा उपदेश ध्रुव महाराजांनी ऐकला महाराज. आणि ध्रुव महाराज म्हणले मग आई त्या देवालाच मागतो म्हणे मी. निघून गेले 5 वर्षाचे ध्रुव महाराज घरातून बाहेर. पण आता देव कसा दिसतो ते बी माहित नाही, देव राहतो कुठं तेही माहित नाही, कारण 5 वर्षाचं वय. देव शोधण्याकरता निघाले. कोण? 5 वर्षाचे ध्रुव महाराज. आपण 50 प्लस झालो पण अजून देव शोधला नाही. का शोधला? 5 वर्षाचे ध्रुव महाराज देवाचा शोध करण्याकरता निघून गेले की त्या देवाला शोधन आणि मग त्याला मागल. आता आपलं वय किती आहे तरी बी आपल्याला देव शोधता आला का? बरं, देव शोधण्याची आपल्या अंतःकरणात इच्छा तरी झाली का? चला बाबा देव शोधू आपण, म्हणजे इच्छा तरी व्हावं. आता ध्रुव महाराजाच्या अंतःकरणात इच्छा झाली की देव शोधावा आणि निघून गेले. माहित नाही देव कुठं असतं, कसं असतं, त्याचं रूप कसं असतं, त्याचं नाव कसं असतं, काहीच माहित नाही देवाविषयी. पण देव शोधण्याची फक्त अंतःकरणात इच्छा आहे आणि त्याच इच्छेच्या परिणाम स्वरूप नारदजीची भेट झाली.
देवर्षी नारद भेटले आणि नारद भेटल्याच्या नंतर आता नारदाने विचारलं, बाळा कुठं? वनात निर्जन वन आहे म्हणे, इथं सिंह वाघ सगळे हिंसक प्राणी आहेत आणि इथं वनात कशाला आला? ते म्हणे देवाला भेटण्याकरता आलो. आणि ते म्हणे देवाला भेटायचं आणि तुला कोण म्हणलं वनात देव भेटतं? ते म्हणे माझी आई म्हणली. कोण म्हणली? आई. वनात देव भेटतं, त्याला जाऊन मागायचं म्हणे. पण म्हणे देव कसा प्राप्त होतं ते तुला माहिती आहे का? ते म्हणे ते बाकी मला काय माहित नाही. बरं देवाचं नाव माहिती आहे का? काय म्हणून त्याला हाक मारणार आहेस? ते म्हणे ते बी माहित नाही मला. मग ध्रुव महाराजाचे गुरु झाले नारदजी. म्हणजे गुरुवीन अनुभव कैसा कळे. देव शोधण्याकरता तर निघाले पण देवच माहित नाही. पण देवानच कोणाला पाठवलं? नारदांना पाठवलं. नारदानं सांगितलं देव असा भेटत नसतं म्हणे. मग ते म्हणे देव भेटण्याकरता काय करावं लागतं? ते म्हणे देव भेटण्याकरता तप करावं लागतं. काय करावं लागतं? तप. ते म्हणे तप म्हणजे काय असतं? ते तप म्हणजे काय नाही, सर्व इंद्रियाचा निग्रह करून त्या भगवंताच्या चरणावर चित्त लीन होणं, याचंच नाव तप आहे. यालाच काय म्हणायचं? तप. मग महाराज हे तप कसं करायचं? सांगितलं इंद्रिय संयम आणि त्या भगवंताचं नाम घ्यायचं, त्याचं ध्यान करायचं त्या नावाचं. ते म्हणजे आता त्या देवाचं नावच माहित नाही मला, मग त्या देवाचं नाव काय आहे आणि त्याचं ध्यान कसं करायचं सांगा महाराज. नारदजीनं भगवंताच्या नामाचा उपदेश त्या ठिकाणी ध्रुव महाराजांना केला आणि त्या नामाचा तू काय कर म्हणे, जप कर. ओम नमो भगवते वासुदेवाय. बोला. अढळपदी बाळ बैसविला ध्रुव. अढळपद ध्रुवाला दिलं. क्षीराचा सागर उपमन्यू. उपमन्यू काय? उपमन्यूने मागितलं होतं दूध. ते म्हणे दूध काय मागतो? म्हणे घे दुधाचा समुद्रच. काय कर, दुधाचा समुद्रच घेऊन टाक. आणि ध्रुवानी पद मागितलं तर आढळ पद, एक स्वतंत्र पद त्याच्याकरता, स्वतंत्र एक जागा तयार केली महाराजांनी. त्या पदावरती ध्रुव महाराजांना बसवलं. आता ध्रुव महाराज वापस आलेले आहेत. सुंदर प्रकारे ध्रुव महाराजांचं राज्य चालू आहे. तपश्चर्या करण्याकरता ध्रुव महाराज वनामध्ये गेलेले आहेत आणि परत तपश्चर्या करत असताना महाराज ध्रुव महाराजाच्या राज्यावरती आक्रमण केलं यक्षांनी. आणि त्या यक्षांनी काय केलं महाराज, ध्रुव महाराजांचा जो भाऊ होता उत्तम, तर त्याला उत्तमाला काय केलं, मारलं.
आता उत्तम मारल्या गेला, उत्तमाचा वध झाला. आता ध्रुव महाराजाला ही गोष्ट ज्या वेळेला कळाली, महाराज ध्रुव महाराज क्षत्रिय आहेत. ध्रुव महाराजांनी या यक्षांबरोबर युद्ध, घनघोर असं युद्ध चालू केलं. ते म्हणलं आता यक्ष जातच ठेवत नाही, काय ही यक्षांची जातच ठेवत नाही, म्हणून यक्षांबरोबर घनघोर युद्ध चालू झालं. आणि यक्ष दिसला की ध्रुवानी मारायचा, यक्ष दिसला की मारायचा. पण आता करावं काय? असं जर केलं तर महाराज सगळी यक्ष जाती काय होईल, संपून जाईल. मग काय करावं? सगळे यक्ष मिळून गेले ब्रह्मदेवाकडं. ब्रह्मदेवाला सांगितलं की ध्रुवाला कोणीतरी जाऊन समजवा की असं करू नको म्हणा. एक यक्षाने मारलं त्याच्या भावाला, यक्ष जातीनं काय केलं त्याला, आणि तो यक्ष मारला गेला, त्याचा बदला पूर्ण झाला. पण जातीनं काय केले, जात सोडून दे म्हणा यक्षांची तशीच. ब्रह्मदेवानी स्वयंभू मनुला बरोबर घेतलेला आहे आणि ध्रुव महाराजाकडे गेलेले आहेत. ब्रह्मदेव आणि स्वयंभू मनु या दोघांनी मिळून ध्रुव महाराजांना समजून सांगितलं. कुबेरानं त्या ठिकाणी वरदान दिलं. कुबेर म्हणजे यक्ष आहे. कुबेर हा काय यक्ष आहे. कुबेराने ध्रुव महाराजांना वरदान दिलं आणि त्या ठिकाणी आता सर्व ते जे युद्ध होतं युद्ध हे थांबलं. सुंदर प्रकारे सगळं काही व्यवस्थित चालू आहे. याच ध्रुव महाराजांच्या वंशामध्ये पुढं अंगराज नावाचा एक राजा झाला. अंगराजा, या अंगराजाचे चरित्र या ठिकाणी वर्णन करून सांगितलं. हा अंगराज म्हणजे धर्मात्मा आहे महाराज, धर्मनिष्ठ आहे. याच अंगराजाला एक पुत्र झाला, त्याचं नाव वेन. या वेन राजाची या ठिकाणी कथा सांगितली. हा वेन राजा म्हणजे अधर्मी, एकदम धर्माच्या विरुद्ध वागणारा, जबरदस्तीनं कोणाच्याही जागेवर कब्जा करणारा असा हा वेन राजा. आता या वेन राजाच्या अधर्माला त्याचं मंत्रिमंडळच कंटाळून गेलं. त्याने असा राजा काय कामाचा म्हणे, नुसता अधर्मी, नुसता विषयामध्ये बुडून राहिलेला, काय करावं म्हणे असा अधर्मी. या अशा अधर्मी राजाची चाकरी करण्यापेक्षा चाकरी सोडलेली बरी. सगळ्यांनी विचार केला, पण सगळ्यांनी पुन्हा विचार केला की म्हणे असं करून आपण जर आपण चाकरी सोडली तर पुन्हा देशाचं नुकसान होईल सगळं, कारण हा राजा तर काय अधर्मी आहे. मग असं काहीतरी करू, राजाच हटून टाकू म्हणे आपण, त्या जागेवर दुसरा राजा बसू. माझ्या मागे म्हणा आणि जोरात म्हणा,
ओम नमो भगवते वासुदेवाय.
थोडं जोरात आणखीन.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ नमो भगवते वासुदेवाय. वासुदेवाय प्रभु कृष्णचंद्राय.
वासुदेवाय प्रभु कृष्णचंद्राय.
वासुदेवाय प्रभु कृष्णचंद्राय.
वासुदेवाय प्रभु कृष्णचंद्राय.
वासुदेवाय प्रभु कृष्णचंद्राय. वासुदेवाय प्रभु कृष्णचंद्राय. ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ नमो भगवते वासुदेवाय.
नमो भगवते
वासुदेवाय. ॐ नमो भगवते वासुदेवाय. भगवते वासुदेवाय. ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
वासुदेव भगवान की जय.
भगवान की जय.
नारदजीने महाराज भगवान ध्रुवांना, महाराज ध्रुवांना भगवंताच्या या द्वादश अक्षरनामाच्या जपाचा उपदेश केला. ध्रुव महाराजांनी महाराज कठोर अशी तपश्चर्या केलेली आहे. भगवान प्रसन्न झाले आणि ध्रुव महाराजाला सांगितलं की बाळा तुला काय पाहिजे सांग, कारण आता महाराज सर्वज्ञ एकच आहे परमात्मा, आणि तो इच्छिले ते फळ देतो. जी आपली इच्छा असेल ते फळ देऊ शकतो, कारण तो कसा आहे दानशूरामध्ये श्रेष्ठ आहे, म्हणजे त्याच्यासारखा दुसरा दानशूर नाही कोणी. काय जे काय मनाचा संकल्प असेल तो संकल्प पूर्ण करणारा फक्त परमात्मा आहे. काय पाहिजे सांग. सांगितलं महाराज माझ्या आईनं सांगितलं की असं काहीतरी माग की ज्या पदाचा नाश नाही झाला पाहिजे. जे पद कसं पाहिजे अविनाशी. शिवाय माझ्या वडिलाच्या मांडीवरून त्या वडिलाच्या मांडीवर माझा अधिकार असताना मला त्याच्याहून खाली ढकलण्यात आलं, मग असं काहीतरी पद द्या की ज्याच्याहून मला कोणीच खाली ढकललं नाही पाहिजे, ज्याच्याहून मला कोणीच निष्कासित केलं नाही पाहिजे, असं काहीतरी पद द्या. महाराज भगवान कसा आहे, दयाळू आहे, कनवाळू आहे, कृपाळू आहे. त्या भगवंतानी महाराज त्या छोट्याशा बालकाची इच्छा पूर्ण केली आणि त्या ध्रुव महाराजाकरता स्वतंत्र एक स्थान निर्माण केलं.